अहो ते काही मागे
सारखा.
ते मला दशरथ दशरथ राजानं पाठवलं होतं.
कशासाठी?
दशरथ राजाला मुलगा झालाय, ते श्यामाताईला बोलविले.
बर बर. श्यामाताई आल्या का? झाली का तयारी सगळी?
हो, तयारी झाली ना सगळी.
बर. पाणी?
पाणी आहे, तेल बी आहे.
तेल? किती किती आणलंय?
पाणी बकळ आहे, तेल बकळ आणले.
तेल आणले सात रांजण.
आणि पा पाणी आणलं एक बुटक.
बरोबर, एक गुटकं पाणी.
हा.
घ्या बाळाला घ्या, नाव घे घालायचे. काढू नका सगळ्या महिला मंडळांनी घ्यावं लागत त्या, त्याच्यामुळे सर्व काढू नका, झापच वरी राहू द्या पाळण्याला.
वरी आड का काय राहू
महिला मंडळाकरता असतात त्या.
बर तात्या बस सारखा थोडं थोडं करा सुरू. तात्या
घ्या,
पलीकडून ना.
समताई डोळे काम चोळायला तसे.
डोळे चोळले तर चिपडे हे ते निघत असते तर.
बर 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 हुशार आहेत हुशार आहेत समता.
आता कामाला लावा ना.
तसे हात काऊन ओढायला.
हात पाय ओढले म्हणजे लांबत असते तर.
बरं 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 बर
बरीच माहिती तुम्हाला सगळी.
हो माहित.
हां हुशार आहेत तर तसं काम दाबायला.
हुशार आहे.
हां बोला की.
चिकट चिकट हागत नाही म्हणून त्यातच करावं लागत आहे.
लेकरू चिकट हागत नाही, पातळ हागत नाही.
बरं बरं बरं
बस.
हां हां समताई समताई काय झालं काय झालं?
हा मोठ्या घरचं लेकरू मारले त्यांनी लाथ, काय माझे कंबर मोडली काय.
बरं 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 होते नीट होते आता.
ना तस काय करलं समत आहे, टाचाचा अंगुरा लावतात बाळाला.
हा, पण भय भूत भरोसा लागत नाही, त्याच्यामुळे करावं लागतं.
बरं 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 हुशार आहेत हुशार आहेत. पप्पल कुणी
ते काय कमी होत ते कसं अडकाय कसं अडकाय गळ्यात टाळाने बांधा ना टाळा. काय नाही काय असं वाकड्यात केलंय आकडून नाही हातच पुरणार नाही वरी गळ्यात ते एकदम तुझं हे वरी वाजवायचं नाही ते वाजवायचं.
राम घ्या,
लक्ष
लक्ष्मण घ्या,
भरत
भरत घ्या,
शत्रुघ्न घ्या,
धर्म
भीम भीम घ्या,
अर्जुन घ्या,
नकुल घ्या.
सहदेव घ्या.
नाव रामाचे नाव ठेवते. घुगऱ्या कौकुर.
कुलभूषणा दशरथा नंदना निद्रा करिवाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमवना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
बाळा पाळणा लांबविला आयुदेसे दशरथाच्या वंशे पुत्र जलमला ऋषिकेशे कौशल्याच्या कुशे बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमवना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
रत्न जडित पालक झळके आलोलिक वरते पौडले कुलदीपक त्रिभुवने नायक बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमवना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
हलवी कौशल्या सुंदरे धरुण ज्ञान दोरे पुष्प वरसेले सुरवारे गरजती जय जयकारे बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमवना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
विश्वव्यापका रघुराया निद्रा करिवा सकया तुझवर कुरवंडे करोनिया सांडिले आपुले काया बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमवना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
येऊन वसिष्ठ सत्वरा सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमवना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
याग रक्षोने अवतारा मारून जग चिरा जाईल सीतेचा स्वयंवरा उदरे गौतम द्वारा बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमवना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
वर्णिली जानकी स्वरूपा भंगोनिया शिवता पाये रावण लज्जित महाकोपा नवे पण आसोपा बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करे बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
सिंधू जल डोहे आवलीळा नामे तरतील तिळा त्यावर उतरून या दयाळा नेईल वानर मेळा बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करे बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
समूल मर्दोनी रावण स्थापिल बिभीषण देव सोडविले संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करे बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो.
राम भावाचा भुकेला भक्ता झाला दास विठ्ठले पळना इला राम जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
राम भावाचा भुकेला भक्ता झाला दास विठ्ठले ऐकिला पळना गाईला बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.